माते की.
नमस्कार, माझं नाव विनायक तोडणकर. आपण आलेला आहात डी डी ठाकूरवाडी सर्व सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ. ही आमची भाग्यभवानी आई आहे. आमच्या मंडळाला आत्तापर्यंत चव्वेचाळीस वर्ष झालेली आहेत. चव्वेचाळीस वर्ष ही देवी आमची याच जागेवर आहे. ती स्वतःहूनही बाहेर जात नाही आणि आम्हीही प्रयत्न करत नाही तुला तिला दुसऱ्या कुठल्या स्थानावर घेऊन जाण्यासाठी. चव्वेचाळीस वर्ष जसे वर्ष बदलत जातात तसं तसं आम्ही इनोव्हेटिव्ह करायचा प्रयत्न करतो. यावर्षी देखील आम्ही देवीसाठी मागे तुम्ही बघू शकता कोकण साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे जर जुन्या काळात जायचं बोललं तर हे अगोदर पहिलं शेड्स नव्हते, अगोदर नॉर्मल आमचे पत्र्याचे शेड्स होते, तिथे आम्ही देवी बसवायचो. पण थोडं एक इश्यू झाल्यानंतर आम्ही प्रॉपर देवीसाठी एक असा साचा बनवून घेतलेला आहे, जिथे आमची देवी सुद्धा व्यवस्थित बसू शकतो आणि आम्ही त्यांच्या बॅकग्राऊंडने डेकोरेशन सुद्धा करू शकतो. गेली पाच वर्ष आम्ही पब्लिकसाठी वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. जसं गेल्या वर्षी आम्ही सोन्याची जेजुरी साकारण्याचा प्रयत्न केलेला. आम्ही हुबेहूब सोन्याची जेजुरी इथे पब्लिकसाठी साकार केलेली आहे. लोकांनी देखील त्यासाठी खूप प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला. आणि त्याच्या गेल्या वर्षी आम्ही चाळ केली, म्हणजे जुन्या काळात जशा चाळ चाळ सिस्टीम होते वन बाय वन, तसं आम्ही तिकडे साकारलेलं, तर लोकांनी त्याला देखील खूप प्रतिसाद दिला होता. त्या अगोदर देखील आम्ही पोलिसांसाठी एक डेकोरेशन केलं. त्याच्या अगोदर पण महिला म्हणजे मुलगी का नको हे असं एक डेकोरेशन साजर सादर केलेलं. आणि यावर्षी आम्ही कोकण म्हणजे कोकण हे जरी सुंदर जरी असलं ना तरी ते खूप पवित्र आहे हे दाखवण्याला, जे जगाला आणि हे आपल्या महाराष्ट्रातल्या आणि मुंबईच्या लोकांना दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण पाहूया कोकणातली सुंदर अशी दृश्य. हे तुम्ही पाहत आहात ही कोकणातली समुद्र किनारपट्टी. आपण एक हुबेहूब प्रतिकृती सादर करण्याचा प्रयत्न केला आहे लोकांसाठी. तरी आपण बोट दाखवली आहे, एक समुद्रपट्टी दाखवली आहे. आपण हे दाखवण्याचा प्रयत्न केला की आपली समुद्र किनारपट्टी कोकणातली किती सुंदर आहे आणि किती मासेमारी होत आहे आणि किती बोटी आहेत आपल्या कोकण किनारपट्टीला लाभलेल्या, हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. नंतर तुम्ही पाहू शकता संगमेश्वर क्षेत्रातील मार्लेश्वर मंदिर. तुम्ही पाहू शकता इथे एक त्याचा ओरिजिनल फोटो देखील लावलेला आहे आणि त्या फोटोप्रमाणे आम्ही इथे प्रतिकृती सादर केलेली आहे. हे आहे संगमेश्वर येथील मार्लेश्वर मन मार्लेश्वर देवीचं मंदिर आहे. इथे शंकराच्या दोन पिंडी आहेत, एक आहे ती मल्लिकार्जुन आणि दुसरी आहे ती शंकराची स्वतःची पिंड. तुम्ही बघू शकता आम्ही तो आजूबा बाजूने वाहणारा धबधबा देखील दाखवलेला आहे सुंदर असा. नंतर आपण जातो श्री क्षेत्र गणेश गुहे, रत्नागिरीपासून बावीस किलोमीटरवर हे देवस्थान आहे आणि पावसपासून दोन किलोमीटर. या मंदिराचे असं वैशिष्ट्य आहे की हा गणपती तुम्हाला वाटत असला पण हा गणपती नाही, हा गणपतीचा पाय आहे. ह्याच्यात एक असा प्रॉब्लेम झाला होता त्या काळी की हे जे पाणी वाहते, या पाणी जो पाणी गणपतीच्या पायातनं वाहते आहे त्या पाण्याचा दुरुपयोग केला गेला होता त्या टायमिंगला, त्याच्यामुळे गणपती हा रागवून गणपती पुळ्यात निघून गेलेला. तर जो गणपतीपुळ्याचा जो गणपती आहे तो विशेष करून हा गण गणेश गुळ्यातनं निघून गेलेला आहे रागवून. नंतर हा ही प्रतिकृती पाहू शकता, हे आहे स्वामी स्वरूपानंद, हे पावस येथेच आहे. तर ज्ञानेश्वर, जे संत ज्ञानेश्वर होते, या संत ज्ञानेश्वरांनंतर ज्या संतांनी जिवंतपणे समाधी घेतली असेल तर ते स्वामी स्वरूपानंद. आपण पाहू शकता या फोटोमध्ये देखील, या फोटोच्या आजूबाजूला एवढे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. तुम्ही मेडिटेशन वगैरे करायला गेलात तर तुम्हाला ते सगळं तिथे जाणवून येईल. नंतर तुम्ही पाहू शकता गणपतीपुळ्याला जाण्यासाठी असलेला हा आरेवारे समुद्र किनारपट्टी. तुम्ही पाहू शकता आम्ही एक समुद्राचं प्रतिकृती ठेवलेली आहे आणि हा जो गणपतीपुळ्यासाठी जाणारा आरेवारेचा जो टर्निंग आहे, जो आता सध्या खूप फेमस आहे, आम्ही त्याची हुबेहूब प्रतिकृती सादर केलेली आहे. नंतर तुम्ही पाहू शकता दत्ता निवास, लोटे गावातील खेड जिल्ह्यातील हा दत्ता निवास. कोकणातील जुनी घरं म्हणजे आताच्या कॉन्क्रिटीकरणानंतर जुनी जी घरं होती कौलारू घरं, हे हुबेहूब अशीच होती, म्हणजे शेणाने वगैरे साजव सारवलेली वगैरे. तर आम्ही एक ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे लोकांसाठी. नंतर आपण पाहू शकता देव कोकणातील एक देव वेतोबा आरवली गावातील खूप फेमस असे हे देवस्थान आहे आणि खूप जागृत देखील आहे. नंतर तुम्ही पाहू शकता कुणकेश्वर मंदिर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड या गावातील हे कुणकेश्वर मंदिर हे देखील खूप पवित्र देवस्थान आहे. नंतर ही आई भराडी देवी, या भराडी देवीचं पण देखील मंदिराचं देखील खूप वैशिष्ट्य आहे. नंतर हा आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा पालनकारी आणि कुलदैवत काळभैरव याची देखील खूप मोठी मिरवणूक आणि खूप मोठी अशी पालखी निघते. म्हणजे तुम्ही पाहू शकता लालबाग परळ भागात गणप गणेशोत्सवाच्या दरम्यान जी गर्दी तुम्ही पाहता त्याच्या दुप्पट ते तिप्पट बारा ते तेरा गावांची ही यात्रा निघते, जत्रा निघते. या जत्रेमध्ये एवढे लोक, लाखो लोक भाविक तिथे सामील झालेले असतात. असा हा आमचा कालभैरव आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण हुबेहूब गणपतीपुळा मंदिराचा इथे प्रतिकृती सादर केलेली आहे. हा आहे गणपतीपुळा मंदिराचा एंट्रन्स गेट आणि आपण पाहू शकता आतमध्ये गणपती देखील आम्ही बनवण्याचा एक सुंदर असा प्रयत्न केलेला आहे.
तर आपण पाहू शकता गणपतीपुळ्यातील हा गणपती आम्ही साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही खूप प्रयत्न केले की डिट्टो गणपती म्हणजे जे गणपतीपुळ्यातील गणपती कसा डिट्टो साकार करू, पण आमच्या प्रयत्नांना देखील देवाने आम्हाला यश दिलं की आम्ही बनवत गेलो मूर्ती आणि देवाने स्वतःहून स्वतःचं रूप घेतलं. तर आपण पाहू शकता की हे गणपतीचं डोळे नाही आहेत किंवा ही गणपतीची सोंड नाही, हे गणपतीचं फक्त धड आहे. आणि ही गणपतीची सोंड ही खरी नाही आहे, ती मंदिरामध्ये त्यांनी शेंदुराने एक बनवलेली असते कृत्रिम. आणि ॲक्च्युली ह्याची अशी प गोष्ट आहे की गणपती जेव्हा आमच्या गुळ्यातनं गणेश गुळ्यातनं राघव निघाला आणि गणपतीपुळ्यात आला तेव्हा तो आपले धड विस्तारत गेला प्रत्येक भागात. म्हणजे तुम्ही बघा गणपतीपुळ्यात गेलात ना तर गणपतीपुळ्याला लागून जे मन डोंगर आहे त्या डोंगरामध्ये गणपतीची सोंड, गणपतीचे कान हे प्रत्येक धड म्हणजे शरीराचे पार्ट्स वेगळे वेगळे आहेत. तर त्यापैकी हे फक्त आणि फक्त तुम्ही पाहता जे गणपतीपुळ्या मंदिराच्या आतमध्ये हे फक्त आणि फक्त धड हा एवढा शरीराचा पोर्शन आहे गणपती. जुन्या काळात एक आमच्या इथे मोठा प्रसंग घडला होता. तर असं झालं होतं की हा जो देवीचा पोर्शन सोडून आजूबाजूचं आमचं सर्व आगीत खाक झालं होतं, परंतु ती आग पुढे यायला या देवीच्या स्थानामुळे येता आली नाही. हा जो पोर्शन तुम्ही आजूबाजूचा बघू शकता हा पूर्ण जळून खाक झालेला आगीमुळे, पण ही आमची देवी या जागेवर आहे, या जागेमुळे या जागेमुळे ती आग पुढे आलेली नाही आणि त्या जागेमुळे मोठा अपघात म्हणजे सिलेंडर स्फोट असो किंवा आजूबाजूला जे बिल्डिंग आहेत, चाळी आहेत, यांचं नुकसान होताना नुकसान होता होता वाचलेलं आहे. म्हणून ही या देवीला आम्ही खूप मानतो आणि या देवीला आम्ही आमच्या मंडळाने एक दादरची भाग्यभवानी असं नाव दिलेलं आहे आणि ही देवी आम्हाला खरोखरच भाग्याला पावलेली आहे दरवेळी. तर आपण असा हा कोकण किती पवित्र आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोकण आहे सुंदर, लोक जातात पर्यटनासाठी वगैरे, पण त्यांना हेही कळलं पाहिजे की इकडचे देव पण किती पवित्र आहेत आणि इकडची देवस्थानं देखील किती गरजेची आहेत कोकणात जाऊन पाहणे, हे आम्ही दाखवण्याचा जे प्रयत्न केलेला आहे. आणि ही प्रतिकृती सगळी साध बनवण्यासाठी, तयार करण्यासाठी आम्हाला गणपती विसर्जन जे आपला गणेशोत्सव असतो त्या गणेशोत्सवानंतरच्या एक पंधरा दिवसातच हे सर्व सादर करायला लागते, लोकांसाठी बनवायसाठी वेळ लागतो तेवढा. त्यातले पण दोन ते तीन दिवस पावसाने वाया गेल्यामुळे ऑलमोस्ट दहा ते बारा दिवसात आम्ही ही सर्व प्रतिकृती सादर केलेली आहे लोकांसाठी. आणि यासाठी आम्ही कुठलाही बाहेरून कारागीर किंवा कुठला कॉन्ट्रॅक्टर घेतलेला नाही. हा सर्व आणि सर्व देखावा जो आम्ही उभारलेला आहे हा आमच्या मंडळातील पाचशे ते सहाशे पोरांच्या मदतीनेच आणि त्यांच्या टीमवर्कनेच इथे तुमच्या लोकांसाठी सादर केलेला आहे. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचा यो कोकण ही हे चित्र देखील आमच्या मंडळातल्या एका मुलानेच, आर्यन रामबाडे म्हणून आहे, त्या मुलानेच हे चित्र काढलेलं आहे. आपण बाहेरून काही मॅनवर किंवा कुठली डिझाईन किंवा काहीच घेत नाही. हे जे काय आपण डेकोरेशन वगैरे बघतो हे सगळं सगळं आपल्या पोरांनीच एक बारा ते पंधरा दिवसात इथे सादर केलेले आहे लोकांसाठी. आणि आपल्या मंडळाचे कार्यक्रम तुम्ही ते पाहू शकता की आपण भजन ठेव भजन ठेवतो, महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स ठेवतो. नंतर आमच्या स्वतःच्या मंडळाचं देखील एक भजन मंडळ आहे. नंतर पाहू शकता रासगरबाचे कार्यक्रम आहेत. नंतर होम हवन असेल किंवा रासगरबा असेल, अशा वेगवेगळ्या उप उपक्रम आपण इथे मंडपात राबवतो.
गौरी नाम तुझे नमन असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे. भव दुःखाचे ओझे देवी उतरावे, भव दुःखाचे ओझे देवी उतरावे, देवी उतरावे. गौरी नाम तुझे असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे. गजाननाची तू माता शंकराची प्रिय कांता, गजाननाची तू माता शंकराची प्रिय कांता, गजाननाची तू माता शंकराची प्रिय कांता, गजाननाची तू माता शंकराची प्रिय कांता. हिमाचलाची तू दुईता मज तारी तारी आता, हिमाचलाची तू दुईता मज तारी तारी आता, हिमाचलाची तू दैता मज तारी तारी आता, हिमाचलाची तू दैता मज तारी तारी. हिमाचलाची तू दुईता, हिमाचलाची तू दुईता मज तारी तारी आता, हिमाचलाची तू दुईता मज तारी तारी आता, मज तारी तारी आता. मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे. भाव दुःखाचे ओझे देवी उतरावे, भाव दुःखाचे ओझे देवी उतरावे, देवी उतरावे. मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे, मंगळा गौरी नाम तुझे नमन असो माझे.
बोला अंबे माते की जय.